Marathi चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय आणि गुणी अभिनेता सुबोध भावे याने नुकताच त्याचा पन्नासावा वाढदिवस आणि अभिनय क्षेत्रातील पंचवीस वर्षांचा यशस्वी प्रवास साजरा केला. या संस्मरणीय सोहळ्यात सुबोधने एक मोठी सामाजिक जबाबदारी उचलण्याची घोषणा केली. सुबोध भावेने सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर करत त्याच्या वाढदिवसाचा दिवस कसा अविस्मरणीय ठरला हे सांगितले. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. यावेळी त्याने काही फोटो शेअर करत लिहिले की काल माझा पन्नासावा जन्मदिवस आणि कलेच्या क्षेत्रातला पंचवीस वर्षांचा प्रवास एकत्र साजरा केला. अर्थात माझे कुटुंबीय उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व माध्यमातील माझे निर्माते, दिग्दर्शक, लेखक, माझे सहकलाकार, पडद्यावरील व पडद्यामागील ज्यांच्यामुळे मी घडतोय ते सर्व उपस्थित होते. त्याचबरोबर समाजाच्या विविध क्षेत्रातील व्यक्ती ज्यांच्यामुळे मी अनेक गोष्टी शिकलो तेही उपस्थित होते. त्याने पुढे म्हटले की महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी, माझे ज्येष्ठ दिग्दर्शक गोविंद निहलानी, महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय राज ठाकरे साहेब, खासदार नरेश म्हस्के, सचिनजी, ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी, अनेक पोलीस अधिकारी, न्यूज माध्यमातील अनेक मित्र, कालचा दिवस संस्मरणीय केल्याबद्दल त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. माझ्यावर प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्वांचेही मनपूर्वक आभार. तुम्ही दिलेल्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या, पण सर्वांना वैयक्तिकरित्या त्याची पोच पावती देणे शक्य नाहीये, म्हणून या माध्यमातून तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपला आशीर्वाद आणि प्रेम असेच कायम राहू दे. मदत जाहीर करत चाहत्यांना केले आवाहन. या खास निमित्ताने सुबोध भावेने समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी ओळखून एक महत्वपूर्ण निर्णय जाहीर केला. तो म्हणाला, खरं तर आपण केलेली मदत जाहीर करायची नसते, पण यावेळेस मुद्दाम करतोय. गेली काही वर्ष करतच होतो, पण आता जे ठरवलंय ते जाहीर करावंसं वाटतंय, कारण त्यामुळे ज्या संस्थांसाठी आणि मुख्य म्हणजे माणसांसाठी करतोय त्यांना त्याचा फायदा व्हावा. पंचवीस वर्ष अभिनेता म्हणून काम करतोय, समाजाप्रती असलेली जबाबदारी ओळखून काम करतोय, पण आता त्याचा विस्तार करावा असा वाटला. असं ठरवलं की पंचवीस वर्षे मला काम करून झाली, त्यामुळे पुढचे पंचवीस महिने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या घटकांसाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्थांना आर्थिक सहाय्य करावे. त्याचा भाग म्हणून काल माझ्या जन्मदिनानिमित्त बीड जिल्ह्यातील अनाथ मुलांसाठी काम करणाऱ्या शांतीबन या संस्थेच्या नागरगोजे सर यांना सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी यांच्या उपस्थितीत पहिला धनादेश दिला. आता दर महिन्याला एका सामाजिक संस्थेला हा धनादेश नियमित देण्यात येईल आणि त्या संस्थेची माहिती आणि बँक डिटेल्स ही देण्यात येतील. सुबोध भावेने शांतीवन संस्थेसाठी मदत करणाऱ्यांना आवाहन केले की तुम्हालाही सहाय्य करावंसं वाटलं तर जरूर करा. शांतिवनासाठी आपण केलेली मदत आयकर कायदा ऐंशी जी नुसार करमुक्त आहे. त्याची रीतसर पावती आम्ही आपल्याकडे पाठवू. चाहत्यांचे आभार मानत सुबोधने शेवटी म्हटले आहे, आपला आशीर्वाद आणि प्रेम असेच कायम राहू दे. सुबोध भावे यांचा हा निर्णय खरोखर प्रेरणादायी आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.